सोळा हजार नारी पती श्रीकृष्ण ब्रह्मचारी ऐकायला विचित्र वाटतं. सोळा हजार नारींचं, कन्यांचं, स्त्रियांचं, राजकन्यांचं अपहरण करणाऱ्या, त्यांना आपल्या कैदेत ठेवणाऱ्या आणि त्यांचा छळ करणाऱ्या नरकासुराचा वध एका स्त्रीनं केला. हा काव्यात्म न्याय म्हणावा लागेल. नरकासुराचा वध काही प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णानं केला नाही, तर तो त्याच्या पत्नीनं सत्यभामेनं केला. त्याच्या आठ प्रमुख पत्नीपैकी सत्यभामा ही एक प्रमुख पत्नी, पट्टराणी. तिनं नरकासुराचा वध केला. त्यावेळी श्रीकृष्ण मूर्छित पडलेला होता आणि जे झालं ते योग्यच झालं असं म्हणावं लागेल, कारण एका स्त्रीनंच स्त्रियावरील अन्यायाचा, अत्याचाराचा सूड घेतलेला होता, नरकासुराचा वध केलेला होता. त्यामुळं जे झालं ते योग्यच झालं असं म्हणावं लागेल. श्रीकृष्ण गोकुळामध्ये गोपींच्या बरोबर रासक्रीडा करणारा श्रीकृष्ण. गोपी जेव्हा यमुनेच्या डोहामध्ये स्नान करण्यासाठी, जलक्रीडेसाठी अर्धवस्त्र होऊन उतरत असत, त्यावेळी गोपींची वस्त्र दडवून ठेवणारा, पळवून नेणारा श्रीकृष्ण. गोपींच्या बरोबर रंगांची उधळण करणारा, त्यांच्याबरोबर होळी खेळणारा भगवान श्रीकृष्ण. राधेवर प्रेम करणारा श्रीकृष्ण आणि त्याचवेळी कुब्जेवरही प्रेम करणारा श्रीकृष्ण. राधेवर, जी radha त्याच्यापेक्षा वयानं मोठी होती, थोरली होती, तिच्यावर प्रेम करणारा भगवान श्रीकृष्ण आणि कुब्जेवरही प्रेम करणारा श्रीकृष्ण. शिवाय तुलसी, वृंदा आणि मीरेसोबत ज्याचं नाव जोडलं जातं तो भगवान श्रीकृष्ण. आणि रुक्मिणीला, विदर्भाची राजकन्या रुक्मिणीला तिचं अपहरण करून तिच्याशी विवाह करणारा भगवान श्रीकृष्ण आणि नंतर आठ विवाह करणारा जांबुवती, सत्यभामा आणि इतर अशा स्त्रियांशी विवाह करणारा भगवान श्रीकृष्ण. आणि त्याशिवाय नरकासुराच्या कैदेतून मुक्त केलेल्या सोळा हजार अधिक शंभर राजकन्याशी एकाच वेळी समुद्रतीरावर नारद ऋषी, वायू आणि इतर देवता यांच्या साक्षीनं, narayan ऋषींच्या आशीर्वादानं तो विवाह करणारा भगवान श्रीकृष्ण. अशा एकूणच सोळा हजार एकशे आठ स्त्रियांशी विवाह करणारा भगवान श्रीकृष्ण हा स्त्रीलंपट होता असं म्हणावं का? हाच भगवान श्रीकृष्ण त्याच्या सख्या मामाचा कंसाचा वध करतो. हाच भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्रावर विश्वरूप दर्शन घडवतो आणि अर्जुनाचा रथ हाकतो आणि त्याला विजयाच्या मार्गानं घेऊन जातो कुरुक्षेत्रावर आणि पांडवांना विजयसुद्धा मिळवून देतो. एक राजकारण धुरंधर राजकारणी, कुशल धूर्त असा राजकारणी असलेला भगवान श्रीकृष्ण संपूर्ण द्वापार युगाचं कर्तृत्व ज्याच्याकडे जातं, द्वापार युगाचा कर्ता करविता भगवान श्रीकृष्ण हा स्त्रीलंपट होता आणि तो स्त्रियामध्ये गुंतून राहणारा होता असं म्हणता येईल का? ज्या श्रीकृष्णानं गोकुळामधून मथुरेमधून संपूर्ण यादव कुळाला ज्याच्या ज्या जे भीतीमुळं गर्भगळीत झालेले होते, कंसाचा जावई असलेल्या अशा एका वीर पुरुषापासून जे गर्भगळीत होऊन मथुरेमध्ये राहत होते त्यांच्यापासून दूर समुद्रतीरी जाऊन द्वारका वसवणारा, समृद्ध दार द्वारका, सोन्याची द्वारका वसवणारा भगवान श्रीकृष्ण. हा भगवान श्रीकृष्ण स्त्रीलंपट होता, स्त्रीमध्ये गुंतून राहणारा होता असं म्हणता येईल का? तसं म्हणणं थोडंसं आगाऊपणाचं ठरेल, कारण भगवान श्रीकृष्ण हा दूरदृष्टीचा असा कर्ता, युगकर्ता पुरुष होता. त्यानं सोळा हजार स्त्रियांशी एकाच वेळी विवाह का केला हे समजून घेण्यासाठी narkasur को हा कोण होता हे समजून घ्यावं लागेल. narkasur हा कामरूपाचा राजा. कामरूप म्हणजे सध्याचं आसाम राज्य, आसाम राज्याचा भाग. या राज्याचा तो राजा होता आणि त्यानं अनेक स्त्रियांचं, अनेक राजकन्यांचं सोळा हजार अधिक शंभर अशी संख्या सांगितली जाते, या स्त्रियांचं अपहरण केलेलं होतं. तो साधू संतांचं, संन्याशांचं, ऋषीमुनींचाही छळ करत होता आणि देवांनाही, स्वर्गातील देवांनाही त्यानं आव्हान दिलेलं होतं. आणि त्याच्या छळाला कंटाळून जेव्हा देव श्रीकृष्णाकडं गेले आणि त्याला विनंती केली की या नरकासुराच्या अन्यायातून, छळातून आमचा बचाव करावा, तेव्हा श्रीकृष्ण आणि सत्यभामा त्याच्यावर हल्ला करण्यासाठी गेले, त्याच्यावर त्याच्याशी युद्ध करण्यासाठी गेले.
<coughs> अशी एक दंतकथा सांगितली जाते की नरकासुराला प्रत्यक्ष ब्रह्मदेवाचं वरदान होतं की त्याचा मृत्यू हा त्याच्या मातेकडूनच होईल आणि म्हणजे एका स्त्रीकडून होईल आणि ती स्त्री ही त्याची माताच असेल. आणि सत्यभामेला भूदेवीचा अवतार समजलं जातं, तो भूदेवीचा पुत्र होता असं समजलं जातं. आणि सत्यभामा ही भूदेवीची एक नंतरची अवतार घेतलेली स्त्री होती. त्यामुळं सत्यभामेनं नरकासुराचा वध केला. ज्यावेळी युद्ध, प्रत्यक्ष युद्ध narkasur आणि shrikrishna यांच्यामध्ये युद्ध सुरू झालं तेव्हा नरकासुराच्या एका अस्त्रानं shrikrishna मूर्छित पडला. त्यावेळी सूर्यदेवतेनं दिलेल्या अमोघ अशा शक्तीनं, अस्त्रानं सत्यभामेनं नरकासुराचा वध केला आणि त्याच्या कैदेतून सोळा हजार शंभर राजकन्यांची मुक्तता केली. ही मुक्तता केल्यानंतर श्रीकृष्णानं त्यांच्या पुढं आपल्या आपा आपापल्या घरी जाण्याचा, आपल्या आईवडिलांच्याकडे जाण्याचा प्रस्ताव ठेवला. पण या कन्यांनी हा प्रस्ताव अमान्य केला. शिवाय ज्या कन्यांचा विवाह झालेला होता अशा कन्यांना त्यानं आपल्या पतींच्याकडे जाण्याचा प्रस्ताव त्यांच्या पुढं ठेवला, पण तोही प्रस्ताव या कन्यांनी अमान्य केला. आणि याचं कारण स्पष्ट होतं, त्यांना समाजामध्ये काहीच स्थान उरलेलं नव्हतं. त्यांचे पती किंवा त्यांचे नातेवाईक, त्यांचे आई वडील त्यांचा स्वीकार करण्यासाठी आता तयार नव्हते. त्या पतिता होत्या, त्या परपुरुषाच्या कैदेमध्ये राहिलेल्या होत्या, त्या पतिता झालेल्या होत्या. आणि आपण आजही बघतो की या स्त्रियांना अशा चार दिवस परपुरुषाच्या घरामध्ये राहणाऱ्या स्त्रीला समाजामध्ये काय स्थान असतं, त्यांना पतिता समजलं जातं. आज ही परिस्थिती प्रत्यक्ष सीतामातेला ती रावणाच्या कैदेमध्ये होती म्हणून सीतामातेवरही आक्षेप घेतला गेला होता. आणि मग अशा अवस्थेमध्ये या स्त्रियांना समाजामध्ये काय स्थान उरणार होतं? या उलट त्यांनी जर दुसरा पर्याय दुसरा पर्याय म्हणजे श्रीकृष्णाने शेवटी असं ठरवलं की या स्त्रियांना सन्मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी आपण स्वतःच विवाह करायचा. आणि समुद्रतीरावर, द्वारकेच्या समुद्रतीरावर त्यानं नारदांच्या आशीर्वादानं या सर्व सोळा हजार आणि शंभर स्त्रियांशी विवाह केला. आणि एक स्त्री सन्मानाचा आदर्श वस्तुपाठ निर्माण करून दिला. लोकापवादाची, लोक काय म्हणतील याची चिंता न करता श्रीकृष्णानं अत्यंत धाडसानं हा निर्णय घेतला आणि या सगळ्याच स्त्रियांशी त्यांना त्यानं विवाह केला. आणि स्त्रियांना आता आपण श्रीकृष्णाची पत्नी आहोत, आपण krishna पत्नी आहोत ही ओळख सांगता येणार होती, जी पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये अत्यंत आवश्यक होती. श्रीकृष्णानं त्या सगळ्याच स्त्रियांना आत्मसन्मान मिळवून दिला, समाजामध्ये एक स्थान मिळवून दिलं. त्यामुळं श्रीकृष्णाला आपण स्त्रीलंपट असं म्हणू शकणार नाही. ती उपाधी स्त्रीलंपट ही उपाधी देवांचा राजा इंद्राला शोभून दिसते, श्रीकृष्णाला नाही. धन्यवाद.